नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस. बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आज आवक तेराशे क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सरसंद्राई चार हजार शंभर रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक सहा हजार एकशे नऊ क्विंटल, कमीत कमी दर चौतीसशे रुपये क्विंटल, सर्वसंद्र चार हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.